की कशा प्रकारे ॲक्च्युली हे यंत्र वर्क करतंय, की जसं आपण हाताने एखाद्याचे पाय चोळतो पाय दुखायला लागल्यानंतर, तर ते अत्याधुनिक पद्धतीचं हे जे मशीन आहे आणि नक्कीच वारकऱ्यांच्या या पायांना दिलासा.
नाही तर नव्हती व पहिले सोय. पहिला लय होतं, बाथरूमला नव्हतं, काय नव्हतं, लय वारकऱ्याची आपदा व्हायची. पण आता लय आहे या, लय लय मग वाटतं मरल्या वर्षी कवा लवकर येईल असं वाटतं या.
तुमचं नाव सांगा.
<laughs> प्रमिला माणिक्याचे.
आणि गाव?
गाराकुल, जे तालुका माढा आणि जिल्हा सोलापूर.
कसं वाटतं याच्यामध्ये पाय घातल्यावर?
एकदम आराम वाटतंय. लयच भारी यावं.
ऑटोमॅटिक होते का सगळं?
ऑटोमॅटिक न लयच ऑटोमॅटिक, माणसाच्या हाताने काय होतंय असं ऑटोमॅटिक, इतकं ऑटोमॅटिक आहे.
बर, की तुम्हाला ह्या ज्या सर्व सुविधा आहेत त्याबद्दल काय वाटतंय?
एकदम आनंद वाटतो या, एकदम लय आनंद.
काय काय सुविधा आहेत हो?
सगळ्या सुविधा आहेत त्या, घरची आठवण नाही आहे, सगळं सगळं जिथले तिथं आहे. जेवण आहे, हे आता ही सेवा आहे, टॉयलेटची सोय आहे ना, अजून काय पाहिजे? खाणं पिणं सगळं आहे, दवाखाना आहे, जागोजाग दवाखाना आहे, त्याच्यामुळं काही हे हे नाही.
तुमचं नाव सांगा आणि कुठून आलाय तुम्ही?
शशिकला बळीराम फुके, राहणार आलेगाव खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
किती वर्ष वारी करताय?
पहिलीच वारी ही, एक अर्धी झाली
पहिल्याच वारीला तुम्हाला एवढ्या सुविधा?
पहिल्याच वारीला.
पुढच्या वर्षी नक्की येणार?
नक्की न हो, वाटच बघायची.
तुमची किती वारी आहे?
13 झाले, 13.
13 झाले काय? कोण कोण आलाय घरामधलं वारीला?
मी एकटीच. परत ही लेका लेकेला बळच आणलं, चल ह्याच्यात चल म्हणलं ह्याच्यात.
लेकीची पहिलीच वारी आहे, अजून यायचं म्हणतात ते.
मग आता येणारच की.
जोपर्यंत होतंय तोपर्यंत यायचंच. हा, जोपर्यंत आपलं पाय साथ देत येतंय तोपर्यंत यायचंच.
बर बर घरच्यांना काय सांगायचं आहे या माध्यमातून?
आणि जर घरच्यांना एकदम आनंद आहे, खुश आहे, चांगलं आहे. आणि मग आम्ही जरा हे झालो, वयोवृद्ध होतच असतं, तुम्ही सुद्धा ही चालवा आणि ही वारी करा.
काय सांगायचं आहे घरी?
हे काय असं सांगायचं, तुम्ही माझ्या माघारी चालवा. हो, येताना मला येऊन देत नव्हते, एकटी कुठं जायची म्हणायचं.
ऐकलं नाही का त्यांचं तुम्ही?
हा हा, मी अजून बी ऐकत नाही. आता यंदा पण लोक मला परमेश्वराला देह अर्पण केला, त्यांनी मला दिलंय ना, त्याला अर्पण करायचं. पण ती मला काटा मोडून देत नाही. इतकं मला लय लय प्रेमाने ठेवतो यावं. मग आपण
ठीक आहे, धन्यवाद. मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र, आज आपण borgaonमध्ये आहोत आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत आणि त्यांनी वारकऱ्यांच्या विश्रांतीची आणि संध्याकाळी झोपण्याची जी व्यवस्था केलेली आहे, तर तीच आपण या ठिकाणी पाहतोय की खऱ्या अर्थाने वारकरी चालून चालून दमलेले असतात, थकलेले असतात आणि त्यांना खरी आवश्यकता असते ती विश्रांतीची. तर तीच विश्रांती या ठिकाणी मुख्यमंत्री वारकरी सुविधा जे केंद्र आहे त्याच्यामध्ये निवारा कक्ष आहे, चरणसेवा आहेत, आरोग्यसेवा, आरोग्य सुविधा देखील आहेत, हिरकणी कक्ष पिण्याचे पाणी, शौचालय, स्नानगृह आणि चार्जिंग स्टेशन. तर आपण इथं पाहतो की कशा प्रकारे इथं हे सर्व वारकरी माऊली आराम करताना, विश्रांती घेताना दिसत आहेत आणि 6 वाजता बरोबर पालखी या ठिकाणी येणार आहे. आणि हा भला मोठा आपण इथं मंडप पाहतोय की खऱ्या अर्थाने वारकऱ्यांना जे सुख समाधान आहे, तर त्यांना जी थोडीफार विश्रांतीची आवश्यकता असते, तर ती त्या ठिकाणी ह्या निवाऱ्याच्या ठिकाणी त्यांना जेवणाची असेल किंवा विश्रांतीची असेल, इथं सुविधा आपल्याला मिळताना दिसते. आणि इथं आपण बाहेर पाहिलंय की भला मोठा हा वॉटरप्रूफ मंडप इथं आपल्याला दिसतोय आणि त्याच्यामध्येच हे सर्व वारकऱ्यांची जी सेवा केली जाते, तर ती सुद्धा आपल्याला इथं दिसते. आपण इकडं जे स्नानगृह आहे, पिण्याचं पाणी जे आहे किंवा चरण कक्ष जो आहे, तर तिथं आपण जातोय की काय नक्की इथं चरणसेवा कशा प्रकारे सुरू आहे, तर ते सुद्धा आपण इथं पाहतोय. कशी विश्रांती मिळते?
चांगली मिळते.
काय आहे नेमकं, काय आहे, काय होतंय नेमकं, काय होतंय नेमकं, कशी चरण सेवा चालू आहे?
चांगली, भारी आनंद होतोय.
काय पायाला काय होतंय नेमकं?
काहीच नाही, काही चांगले, दुखत नाही, काही नाही, चांगलं वाटतंय.
होय, किती वेळ झाला तुम्ही तिथे हे करताय?
ते तर 3 दिवस झाले आम्ही येऊन.
तर या ठिकाणी चरणसेवा जी मुख्य आहे ते कशा प्रकारे हे अत्याधुनिक जे यंत्र आहेत आणि त्यानुसार ह्या वारकऱ्यांचे जे पाय चालून चालून दुखलेले असतात आणि तीच सेवा इथं आपल्या महाराष्ट्र शासनाकडून पूर्णपणे उपलब्ध करून दिलेले आहे. आणि हेच ते मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र आहे, ज्याच्यामध्ये महिला असतील, पुरुष असतील, लहान असतील, मोठे असतील, सर्वांसाठी अशा प्रकारे त्यांचे जे पाय आहेत ते चालून चालून थकलेले असतात आणि त्यासाठी त्यांना थोडासा दिलासा मिळावा आणि त्यासाठीच अशा प्रकारे हे चरणसेवा. आणि प्रामुख्याने हेच महत्त्वाचं आहे की चालून नक्कीच पाय दुखतात, तर थोडासा आपल्याला दिलासा मिळावा आणि परत एकदा आपल्यामध्ये तेवढीच ऊर्जा निर्माण व्हावी. तर अशा अनेक उद्देशाने या सुविधा केंद्रामध्ये इथं आपण पाहतोय की कशा प्रकारे ही सुविधा केंद्र आहेत. आणि हे इथं चार्जिंग स्टेशन अतिशय महत्त्वाचं आहे की आजकाल प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि मग मोबाईलची बॅटरी संपली की सर्व काही जागेला थांबतं, मोबाईल असून उपयोग नाही. पण प्रामुख्याने वारीमध्ये प्रत्येक वारकऱ्याचा मोबाईल चार्ज व्हावा, त्याला आपल्या घरच्यांना कॉन्टॅक्ट करता यावं, त्यांच्याशी संपर्क साधता यावा आणि ह्या अनेक उद्देशाने इथं आपण पाहतोय की चार्जिंग स्टेशन आणि हे सर्व माऊली या ठिकाणी आपला मोबाईल चार्जिंगला लावून इथं तो चार्ज करताना दिसत आहेत. तर यावर्षी अतिशय चांगल्या प्रकारे ह्या borgaon मुक्कामी इथं आपल्याला सुविधा दिसून येते. बघा, इथं बऱ्यापैकी इथं चार्जिंग स्टेशन आहेत आणि इथं महिला वारकरी, पुरुष वारकरी सर्व ह्या सुविधांचा इथं लाभ घेताना दिसत आहेत. कसं वाटतं याच्यामध्ये पाय घेतल्यावर?
काय काय कसं वाटतंय त्याच्यामध्ये?
छान बरं वाटतं, दुखायचं जरा कमी येतं या.
बर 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 कुठून आलाय तुम्ही?
बरं आराम वाटतं या. मी आले गाराकोल्यानं, माढा तालुका, जिल्हा सोलापूर.
बर.
हां.
किती वर्ष झालं वारीला येत आहे?
13 वर्ष झाले, पण तेव्हा एवढी सोय नव्हती.
हे ह्याच वर्षी आहे का गेल्या वर्षी होतं हे चार्जिंग?
गेल्या वर्षी काय बघितलंच नाही.
हे जे चरण सेवा जे आहेत तुमचे, जे पाय दुखतात, तर पाय आपण कशा प्रकारे इथं बघा की कशा प्रकारे ऍक्च्युली हे यंत्र वर्क करतंय की जसं आपण हाताने एखाद्याचे पाय चोळतो पाय दुखायला लागल्यानंतर, तर ते अत्याधुनिक पद्धतीचं हे जे मशीन आहे आणि नक्कीच वारकऱ्यांच्या या पायांना दिलासा.
हा. लय सोय झाली या, नाही तर नव्हती व पहिले सोय. पहिला लय होतं, बाथरूमला नव्हतं, काय नव्हतं, लय वारकऱ्याची आपदा व्हायची. पण आता लय आहे या, लय लय मग वाटतं मोरल्या वर्षी कवा लवकर येईल असं वाटतं या.
तुमचं नाव सांगा
<laughs> प्रमिला माणिक्याचे.
आणि गाव?
गाराकुल, जे तालुका माढा आणि जिल्हा सोलापूर.
कसं वाटतं याच्यामध्ये पाय घातल्यावर?
एकदम आराम वाटतंय.
बर.
लयच भारी यावं.
ऑटोमॅटिक होते का सगळं?
ऑटोमॅटिक न लयच ऑटोमॅटिक, माणसाच्या हाताने काय होतंय असं ऑटोमॅटिक, इतकं ऑटोमॅटिक आहे.
बर. की तुम्हाला ह्या ज्या सर्व सुविधा आहेत त्याबद्दल काय वाटतंय?
एकदम आनंद वाटतो या, एकदम लय आनंद.
बर. काय काय सुविधा आहेत हो?
सगळ्या सुविधा आहेत त्या. घरची आठवण नाही आहे, सगळं सगळं जिथले तिथं आहे. जेवण आहे, हे आता ही सेवा आहे, टॉयलेटची सोय आहे ना, अजून काय पाहिजे? खाणं पिणं सगळं आहे.
सगळं सगळं येऊ.
दवाखाना आहे, जागोजाग दवाखाना आहे.
बर.
त्याच्यामुळं काही हे नाही.
तुमचं नाव सांगा आणि कुठून आलाय तुम्ही?
शशिकला बळीराम फुके, राहणार आलेगाव खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
किती वर्ष वारी करताय?
पहिलीच वारी ही, एक अर्धी झाली या.
बर. पहिल्याच वारीला तुम्हाला एवढ्या सुविधा, म्हणजे पुढच्या वर्षी नक्की येणार?
पहिल्याच वारीला. नक्की न हो, वाटच बघायची.
तुमची किती वारी आहे?
13 झाले, 13.
13 झाले काय? कोण कोण आलाय घरामधलं वारीला?
हा. मी एकटीच. परत ही लेका लेकेला बळच आणलं, चल ह्याच्यात चल म्हणलं ह्याच्यात.
लेकीची पहिलीच वारी आहे, अजून यायचं म्हणतात ते.
मग आता येणारच की.
जोपर्यंत होतंय तोपर्यंत यायचंच.
बर
हा, जोपर्यंत आपलं पाय साथ देत येतंय तोपर्यंत यायचंच.
बर बर बर.
आणि जर
घरच्यांना काय सांगायचं या माध्यमातून?
घरच्यांना एकदम आनंद आहे, खुश आहे, चांगलं आहे. आणि मग आम्ही जरा हे झालो, वयोवृद्ध होतच असतं, तुम्ही सुद्धा ही चालवा आणि ही वारी करा.
तुम्ही पण
काय सांगायचं आहे घरी?
हे काय असं सांगायचं, तुम्ही माझ्या माघारी चालवा.
बर.
हो, येताना मला येऊन देत नव्हते, एकटी कुठं जायची म्हणायचं.
मग ऐकलं नाही का त्यांचं तुम्ही?
पण हा हा, मी अजून बी ऐकत नाही.
<laughs>
आता यंदा पण लोक मला परमेश्वराला देह अर्पण केलाय, त्यांनी मला दिलंय ना, त्याला अर्पण करायचं. पण ती मला काटा मोडून देत नाही.
बरोबर आहे.
इतकं मला लय लय प्रेमाने ठेवतो यावं. मग
लय सेवा भारी.
ठीक आहे, धन्यवाद. तर अतिशय सुंदर अशी सेवा इथं मुख्यमंत्री सुविधा केंद्रामध्ये इथं सुरू आहे. निवारा कक्ष असेल, ही चरण सेवा आहे, आरोग्य सेवा आपण पाहिले, आरोग्य सेवेकडे सुद्धा जाणार आहे. किंवा जी लहान मुलं असतात तर त्यांना, महिलांना त्यांना दूध पाजण्यासाठी इथं हिरकणी कक्ष देखील आहे, पिण्याच्या पाण्याची सोय आहे, शौचालय आहे, स्नानगृह आहे आणि सर्वात महत्त्वाचं चार्जिंग स्टेशन सुद्धा इथं यावर्षी केलेलं आहे. म्हणजे सर्व प्रकारच्या ज्या सुविधा आहेत त्या इथं आपल्याला ह्या मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्रामध्ये इथं पाहावयास आपल्याला इथं मिळत आहेत. आपण हा जो बॅनर आहे त्याचा मुख्य उद्देशच आहे की गेले 15 दिवसापासून इथं अशा प्रकारे ज्या सुविधा आहेत किंवा याची ह्या पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणी जी सुविधा होती, तर मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र जे आपले मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन आणि जिल्हा प्रशासन सोलापूर यांच्या वतीने ह्या सर्व सुविधा या ठिकाणी दिल्या जात आहेत. हेच ते मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा फोटो, विठ्ठल रुक्मिणी आणि आपले मुख्यमंत्री असा ह्या सर्वांचा फोटो या ठिकाणी इथं लावलेला आहे. आणि इथं सार्वजनिक आरोग्य विभाग, इथं आपण पाहतो की मुख्यमंत्री सुविधा केंद्रामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीने ज्या वारकऱ्यांना इथं सर्व काही सुविधा दिल्या जातात, ज्या आरोग्याविषयी आहेत, तर त्याची टीमसुद्धा, सर्व डॉक्टर लोकांची टीम इथं सज्ज आहे आणि वारकऱ्यांना अशा प्रकारे त्या आपल्या आरोग्य सुविधा देत आहेत. आपण आत देखील जाऊया की कशा प्रकारे इथं ॲडमिटची वगैरे सुविधा आहे. तर हेच ते आरोग्य विभाग आहे. महाराष्ट्र शासनाने वारकऱ्यांच्या आरोग्य सेवेसाठी अशा प्रकारे ॲडमिटची वगैरे व्यवस्थित सोय केलेली आहे. आजपर्यंत आपण पाहिलं तर अशा प्रकारची वारी किंवा एवढ्या वारकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सुविधा पाहिल्या नव्हत्या, पण प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी या वर्षीपासून ह्या सर्व सुविधा त्या पालखी स्थळावरती दिल्या जात आहेत. आपल्यासोबत डॉक्टर आहेत, आपण त्यांना काय काय इथं म्हणजे सुविधा दिल्या जातात आरोग्य विभागाकडून?
इथे ॲडमिटची सोय आहे, ज्यांचे हातपाय जास्त दुखतात त्यांना इंजेक्शनची सोय आहे, BP वगैरे कमी झाले तर BP वाढवण्याची औषधं आहेत. हा खरं तर तसं ट्रोमा सेंटर आहे, ॲक्सिडेंटचे पेशंट त्यांना प्रायमरी ट्रीटमेंट देऊन इथे ॲम्ब्युलन्समध्ये शिफ्ट करण्याची सोय केली गेलेली आहे.
ऑक्सिजनची देखील इथं एवढी इमर्जन्सी आहे
ऑक्सिजन आहे, व्हेंटिलेटर आहे, सक्शन मशीन आहे, सगळी सोय आहे इथं.
आणि याच्यापेक्षा जास्त जर एखादा सिरियस असेल तर त्याला तुम्ही कुठं पाठवता?
अकलूज सरकारी दवाखान्यामध्ये पाठवू.
तुमचं नाव सांगा डॉक्टर.
डॉक्टर पठाण.
तर हे डॉक्टर पठाण होते की या आरोग्य विभागामध्ये जे इमर्जन्सी आहे तर त्या ठिकाणी काय काय मिळतंय तर ते सुद्धा त्यांनी आपल्याला इथं सांगितलेलं आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, borgaon. वारी म्हटलं की शासन सर्व सुविधा पुरवत असते, त्यापैकीच इथं आपण श्री संत श्रेष्ठ जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये ग्रामपंचायत borgaon यांच्याकडून आपत्कालीन मदत केंद्र EOC इथं केलेलं आहे आणि प्रत्येक प्रकारची मदत या ठिकाणी ह्या वारकऱ्यांना इथं केली जाते. कोणताही अपघात असेल किंवा कोणतीही या ठिकाणी अचानक घटना घडली तर या ठिकाणी मदतीचं काम या केंद्रामार्फत केलं जातं. इथं आपण बघतो की वॉकी टॉकी, वायरलेस सर्व सुविधा इथं आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे ठरतं तर एखादी कोणतीही आपत्ती आली तर ती टीम सज्ज असते आणि ती कशा प्रकारे या ठिकाणी हाताळायची किंवा त्यांना तात्काळ कोणती मदत करायची तर हे सर्व ह्या ऑफिसमधून हे तात्पुरतं इथं ऑफिस ह्या borgaon मुक्कामी ह्या पालखी तळावरती इथं केलेलं आहे आणि ही सर्व टीम आपत्ती व्यवस्थापन कक्ष त्यातले सर्व अधिकारी कर्मचारी वारकऱ्यांच्या सेवेसाठी इथं सज्ज आहेत. इथं पथनाट्य देखील सुरू आहे की कशा प्रकारे या ठिकाणी या वारीमध्ये वेगवेगळ्या सुविधा असतील, जनजागृती उपक्रम असतील तर ते सर्व या ठिकाणी इथं केले जात आहेत. ते सर्व या ठिकाणी माऊली भक्त इथं ह्या पथनाट्याचा इथं आनंद घेत आहेत, जनजागृती इथं घेत आहेत. तर आज सायंकाळी बरोबर 6 वाजता याच ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी दर्शनासाठी याच सभा मंडपा या मंडपामध्ये आपण पाहतो की भला मोठा मंडप इथं अगदी सर्व सुविधांनी युक्त इथं हा मंडप आहे आणि ह्या मंडपामध्ये पालखी ग्रामस्थांसाठी, सर्व वारकऱ्यांसाठी, माऊलींसाठी इथं ही पालखी दर्शनासाठी ठेवली जाणार आहे. त्याची देखील या ठिकाणी जय्यत तयारी अशी आहे आणि महिलांच्या दर्शनाची स्वतंत्र व्यवस्था, पुरुषांच्या दर्शनाची स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी इथं केलेली आहे. आणि आपण पाहतोय की कशा प्रकारे हा जो भला मोठा दर्शन मंडप आहे हा पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे आणि यामधून भाविक भक्तांना, स्थानिकांना, ग्रामस्थांना चांगल्या प्रकारे कसे दर्शन या महाराजांचं, संत तुकाराम महाराजांचं घेता यावं त्या पद्धतीने इथं सर्व छान व्यवस्था केलेली आहे. 6च्या दरम्यान या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी, त्यांच्या पादुका याच ठिकाणी दर्शनासाठी ठेवल्या जाणार आहेत आणि ती लाईव्ह दृश्य आपण The Daily Life या यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी आपण देतोय की खऱ्या अर्थाने ग्रामविकास व पंचायत राज विभाग महाराष्ट्र शासन म्हणजेच मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र त्यांनी ह्या निवारा कक्षामध्ये चरणसेवा, आरोग्य सुविधा, हिरकणी कक्ष, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालय, स्नानगृह आणि चार्जिंग स्टेशन म्हणजे सर्व सुविधा ह्या पालखी स्थळावरती ह्या मुक्कामाच्या ठिकाणी इथं मिळताना दिसतात. आणि इथं दोन मंडप त्यांनी भले मोठे या ठिकाणी यावर्षी लावलेले आहेत. प्रामुख्याने हा दर्शन मंडप आहे आणि पलीकडचा जो आहे तो वारकरींच्या विश्रांतीसाठीचा आहे. तर एकंदरीत पूर्ण borgaon आणि सर्व या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची टीम, वेगवेगळ्या संस्था ह्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी, ह्या पालखीसाठी सज्ज झालेल्या आहेत. आणि ठीक 6 वाजता या ठिकाणी इथं पालखीचं आगमन होणार आहे आणि त्याची जय्यत तयारी गेले एक महिन्यापासून इथं चालू आहे. आपण ही लाईव्ह दृश्य The Daily Life या चॅनलवरती पाहतो. इकडं पार्किंगची स्वतंत्र अशी व्यवस्था केलेली आहे. एकंदरीत इथं आपण पाहतो की दिवाबत्ती असेल, लाईट असेल तर ती सुद्धा टीम सर्व या ठिकाणचे वायरमन वगैरे किंवा इमर्जन्सी काय लागलं तर सर्व इथं या ठिकाणी करण्याचं काम शासनाकडून इथं केलेलं आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, borgaon. आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. महाराष्ट्र शासनाने पालखी स्थळावरती अनेक सुविधा पुरवलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थाने जे राहते ती जनजागृती आणि इथं महाराष्ट्र शासन आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या वतीने ही सर्व इथं टीम आहे आणि खऱ्या अर्थाने ह्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी किंवा त्यांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी असते. काय सादरीकरण करताय, कसं नियोजन असतं तुमचं?
महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन या विभागाच्या वतीने हा आमचा रथ आहे. या रथाच्या माध्यमातून आम्ही शाहिरी पोवाडा असेल, भारूड असेल, गवळण असेल, सुरुवातीला संतांच्या पूर्ण जे संत आहेत त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून असतील किंवा छत्रपती शिवरायांच्या पोवाड्याच्या माध्यमातून असेल, आम्ही जनजागृती या वारकऱ्यांचं करतोय. आणि पूर्ण वारकरी जमा झाले की आपला जो मेन उद्देश आहे, कारण या वारीला येणारे पूर्ण ग्रामीण भागामधनं येणारी मंडळी आहे, शेतकरी आहे. मग जे आपत्ती वेगवेगळ्या ज्या दोन प्रकारच्या आपत्ती आहेत, आपत्ती म्हणजे ढगफुटी असेल, वीज पडणे असेल, पूर येणे असेल, ह्या वेगवेगळ्या ज्या आपत्ती आहेत, मानवनिर्मित आपत्ती वेगळी आणि नैसर्गिक आपत्ती वेगळी.
काय असतात आपत्ती सांगा ना मला.
ह्या आपत्तीच आपण काय केलं पाहिजे, त्याचं निवारण कसं केलं पाहिजे, आपण वातावरण जरा वेगळं झाल्यानंतर वीज किंवा ढगाळ वातावरण झाल्यानंतर आपण पावसाचा अंदाज आहे की इजा कडाडायला लागल्यात, आपल्याला कुठं जाऊन थांबलं पाहिजे, हे आपण या कार्यक्रमामधनं देतोय. त्याच्यानंतर महापूर आला असेल, महापुरामधनी काही काही स्टंटबाजी करतात की जाण्याचा प्रयत्न करतात, गाड्या घालण्याचा प्रयत्न करतात, हा <laughs> ते भरपूर आपण पाहतोय असे.
रील म्हणा की धाडस रील.
पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही असं सांगतोय की युवकांना बाबा असं महापूर आला की आपण एवढं हे करत नका जाऊ.
कारण आपल्याला माहिती आहे, तुम्हाला वाटतं की हे गाव, ही नदी आमची आहे, इथं रोड आहे, इथं खड्डा नाही, पण महापूर आल्यानंतर तिथे खड्डे किती पडतात, भोवरे किती निर्माण होतात हे कुणाला अंदाज येत नाही. म्हणून हे आपण टाळलं पाहिजे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून, या शाहिरी कार्यक्रमाच्या माध्यमातून, आमच्या भारुडाच्या माध्यमातून, आमच्या गवळणीच्या माध्यमातून, अभंगाच्या माध्यमातून हे आम्ही सांगत असतोय.
तुमचं नाव सांगा आणि ही टीम किती जण आहे सगळ्या याच्यामध्ये?
आम्ही ही 15 लोकांची आमची टीम आहे. माझं नाव आहे शिवशाहीर सुरेश जाधव, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. हे माझे दोन संच आहेत. एक माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाची एक टीम आहे, ती मागे मागेच आहे. आणि आमची आपत्ती व्यवस्थापनाची ही 15 ते 16 लोकांची आमची ही टीम आहे.
व्यवस्था ह्याची कशी करताय किंवा कसा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद चांगला आहे इथून तिथून, कारण पूर्वीचं जे हे होतं, पूर्वी अडचण जायची फार, कारण आमचे रथ वगैरे गाड्या थांबवायला फार अडचणी, मग कार्यक्रम कुठं घ्यायचा. पण आता रोड एवढे चांगले झालेले आहेत, आता थोडंफार राहिले ते होऊन जाईल. म्हणजे शासनाने एवढं आपल्यासाठी केलं आहे की वारीचा प्रवास जो आहे तो सुखकर व्हावा, वारकऱ्यांना कुठल्याही विजा पोचू नये, त्यांची गैरसोय होऊ नये, याच्यासाठी मग जेवणाचं असेल, प्रत्येक गावकरी जे आहे जिथून पालखी जाते तिथं जेवणाची सेवा असेल, फराळाची असेल, पाण्याची सेवा असेल, टँकर असेल, हे सगळी व्यवस्था आणि सुरळीत. म्हणजे किती आता या काळामध्ये गाड्या फार वाढल्यात आणि याच्यामुळं काहीच अडचण येत नाही, कारण रोड आता चौपट झालेले आहेत, त्याच्यामुळं फार चांगलं केलेलं आहे.
तर हे होता आपत्ती प्राधिकरण आणि ही टीम वारीमध्ये खऱ्या अर्थाने इथं जनजागृती करण्याचं काम करते आणि गेले अनेक वर्षापासून ही सर्व जी टीम आहे ती या माध्यमातून वारकऱ्यांचे आता खऱ्या अर्थानं जे आपत्कालीन परिस्थिती, त्यांनी सांगितलं की नैसर्गिक आपत्ती ते कोणीही थोपवू शकत नाही, पण अशा वेळेला आपण घाबरून जायचं नाही, एकमेकांचे जीव कसे वाचवायचे. आणि त्यांनी एक उल्लेख प्राधान्याने केला की आपल्या जरी गावामध्ये एखादा महापूर आला, आपल्याला माहीत असतं घेतनं रस्ता आहे तिथनं, पण आपला जीव धोक्यात जातो, आपले अंदाज चुकतात आणि गेलेला जीव परत येत नाही. तर खऱ्या अर्थाने ही जी सर्व टीम आहे, आपला जीव धोक्यात घालू नका, आपला जीव अनमोल आहे, मनुष्य जन्म एकदाच आहे. तर हे या पथनाट्याच्या माध्यमातून ह्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी करत आहे. The Daily Lifeसाठी दत्ता नाईक नवरे, borgaon.